कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात सारथी मार्फत Maratha उमेदवारांना स्टार्टअप उद्योग सुरू करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथीद्वारे सर सेनापती संताजी घोरपडे सारथी उद्योजकता विकास इन्क्युबेशन उपक्रमाअंतर्गत विद्यापीठ S U K research and development foundation incubation सेंटरच्या माध्यमातून नवउद्योजकीय संकल्पनावर आधारित उद्योगांच्या उभारणीसाठी प्रशिक्षण व आवश्यक सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. या उपक्रमासाठी Maratha कुणबी, Maratha कुणबी आणि कुणबी Maratha या लक्षित गटातील प्रत्येक नवउद्योजकांची निवड एका वर्षासाठी करण्यात येणार आहे. या उपक्रमाची माहिती सारथी संस्थेच्या या संकेतस्थळावर किंवा शिवाजी विद्यापीठाच्या या संकेतस्थळावर भरावी, असे आवाहन शिवाजी विद्यापीठातील नवोपक्रम, नवसंशोधन आणि साहचर्याचे संचालक डॉक्टर सागर डेळेकर यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.